Hey guys, welcome to back my new vlog. तर आजचा ब्लॉग असणार आहे गणपती बघायला चाललोय आम्ही साखर चतुर्थीचे.
तू नाही बघा, बंद आहे पण
तर आता आम्ही चाललोय, मी डायरेक्ट गाडीत थांबवली. तर आता आम्ही चाललोय, आता रिक्षा पकडतोय. नूब आहे नूब आहे
म्हणून तुला कुठे मी नेत नाही.
तो बघा तिथेच आहे अजून.
अरे बस आली, चल आता.
गर्दी आहे, गर्दी आहे, गर्दी आहे.
नाही नाही, चल.
चल चल,
सर आम्ही आता बसमध्ये चढलोय. तर तिकीट फाटले.
ते बसचं तिकीट एवढं सोन्याचं नाही आहे दाखवायला.
ते काय क्यू आर कोड स्कॅन करा, गिफ्ट भेटेल एक iPhone.
<laughs> iPhone sixteen pro max. तर आता आम्ही चाललोय, आता डायरेक्ट तिथेच भेटतो. आम्ही चौकी पोलीसला आलोय. तर बघू शकता आम्ही चौकी पोलीसला आलेलो आहे आणि आता आम्ही चाललोय.
समझ रहे हो? आम्हाला आम्हाला अरेस्ट केलाय,
आम्हाला जाम आतमध्ये चालायला जाणार जायला लागेल
आम्हाला आता अरेस्ट केलाय, आम्ही जेलमध्ये आहोत.
जेलमध्ये. वा काय जेल आहे, जेल याची जेल बघ कशी आहे.
ओपन प्युअर जेल आहे, ओपन आहे, ओपन.
काय आलं?
अरे तुझे आता सुटला वाटतं.
तर आम्ही आता चाललोय, क्रॉस करतोय. कायच फेकून निघालाय, बोलतो जाम आतमध्ये चालायला लागेल.
आता गर्दी बघ.
हा आता गर्दी तर असेल.
अरे हा
लालबागला आलोय, बघू शकता आता आम्ही लाईनला लागलोय, लाईनला लागलोय.
लाईन लागलोय,
आणि तिथे गणपती आहे, लाईन जाम मोठी आहे, तिथे आहे एकदम तिथे. तुम्ही बघू शकता तिथे केवढा लांब आहे ते.
पक्के लांब कंटाळा आहे.
आणि आम्ही आताशी चार पाच पावलं काहीतरी आलोय.
आणि कंटाळा यायचा विषय नाही, विषय आहे की साडे नऊ ला घरात जायचं आहे मला.
कोणला तुला जायचं, तू जा घर निघ, इधर से घुम जा, इधर से घुम. पबजी खेळायला लागलाय, बघ ना इथे बघ ना.
ये तो लायकीच नहीं है, ऐसा मीम टाक.
बाई
बाई.
काय लावलंय तू पहिला? जाम नूब खेळतोय यो, मेने असं ऐकले. बघूया कसा खेळतो.
आ जाओ आ जाओ. एक ना ना ना,
मजा आया.
हक दिया, हक दिया.
इसका जिंदगी में कुछ नहीं होने वाला.
इसलिए तो तेरे को हरा है.
तर आम्ही थोडं जर आतमध्ये आलो, तुम्ही बघू शकता इथेच. तर
आम्ही आलेच तो आम्हाला व्ही I P दर्शन पाहिजे होतं. डॅनिश भाई जिंदा असले तर आम्हाला व्ही I P दर्शन भेटले असतं.
मैं जिंदा रहते थे ना, किसी का नाम ही नहीं लेता था.
तर आम्ही पुढे आलोय, बघू शकता. होय खाली उतर, खाली उतर. तर आलोय थोडं जवळ, पण ते तिथून आहे ना मागून असं फिरून आहे वाटतं, जाम फिरून फिरून आहे.
बघू शकता तिथे. तर आम्ही आलोय पुढे,
शॉर्टकट हॅकर लावला हॅकर.
व्हीआयपी व्हीआयपी दर्शन
डायरेक्ट पुढे आलोय यो.
याने आम्हाला व्हीआयपी दर्शन
याच्या याच्यामुळे आलो आम्ही.
आणि आम्ही जवळ आलोय आणि आता जाऊ. आता वरती आम्ही आलो इथे गणपती आहे आणि तर आमचं दर्शन करून झाले, पाया पडून झाले.
गाईस, तो माझा मित्र आलेला वैभव,
आम्ही होतो जाम लांब, याचा मित्र डायरेक्ट पुढे.
आ, याने घेतला यो. नंतर बोलतोय त्याला त्या काय काय काकाला काहीतरी बोलला. नंतर आम्हाला बोलतोय मेरे इधर कोई मतलब कोई नहीं था, मैं डायरेक्ट घुस गया, कोई बोला ही नहीं.
तर आता आता चाललोय आम्ही बाहेर. आम्ही आलोय आता मिल्कशेक प्यायला.
अतरंगी नाव बघ, हे बाजू बाजू नाव बघ.
काय आता रंगीना
हे बघ, थ्री इडियट, जेठालाल बबिता.
कुठे?
हे बघ, जेठालाल बबिता, हाफ गर्लफ्रेंड, अल्ट्रा उलटा पालटा, टॉम अँड जेरी, डबल धमाका.
तर आता आम्ही आलो प्यायला,
जरी घे तुझी टॉम अँड जेरी बघ.
आता पितोय आणि आता नऊ वाजलेत आम्हाला.
हे बघू रे कशी. आईला बोलते टॉम अँड जेरी पिले, अजून बोलते कशी लागते.
काय रे काय रे
मी कधी बोललो पिले? बोललो टॉम अँड जेरी मिळते बोललोय.
थांब थांब,
मी काय तर झोल झपाटा केला म्हणजे काय बोलला, टॉम अँड जेरी पितो. अजून काय मी हे बोलला मी सगळं पिले टॉम अँड जेरी हे हे, हे,
आणि काय भेटलं
अजून नंतर बोलते ए दाखव कसं लागते.
नाही. ग्लास मत फोडो.
मेरे को ही लेना पड़ेगा पैसा नहीं.
तर पॅकेट दाखव, पाकिट दाखव तुझं, पाकिट
बाकी
गरीब आहे मी.
पाकिट दाखव तुझं, पाकिट तर दाखव.
हा फॅन पे पैसे बघायचे तुला,
हा पेन दे मार, पेन पे मार.
फॅन पे, हा फॅन पे, फॅन पे दोन रुपये आहेत रे, दोन रुपये.
पैसे बघायचे तुला, पैसे बघ.
Chocolate syrup
ये नको, ये नको, ये पर्सनल आहे.
फॅन पे पैसे बघायचे, फॅन पे पैसे बघा.
हे बघा फॅन पे पैसे बघा, एवढे पैसे आहेत ना, जागा कमी पडते मला ठेवायला.
म्हणजे एवढे पैसे आहेत ना,
हर्षिल घे.
दोन रुपया.
एवढे पैसे आहेत. हा, आणि मला लोक पैसेवाले ठरवत आहेत. हा, एवढे जास्त पैसे कोणीच नाही.
हे बाय गाईस, तर आलेला आहे शेख, तुम्ही बघू शकता इथे. हे बघा गाईस, तर आम्ही आता घरी चाललोय, अं, बघू शकता.
अच्छा ठीक आहे, पण काढतो.
आणि आता काहीतरी नऊ वाजलेत, नऊ पंधरा काहीतरी झालेत आणि आता घरी जातो. ओ ओ पकडा गया,
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो?
पकडला पकडला पकडा गया. काका फुल असं जोरात चालवतो ना गाडी.
एवढा मस्त बोलवता मी, मस्त शायरी बनवली.
बोल गाणं बोल, गाणं बोल, गाणं बोल,
तू ब्लॉग
बोल ना गाणं बोल ना तू. दानिश बाय, दानिश बायचं
दानिश भाई, अगर आज दानिश भाई होते ना तो
जाम फास्ट गाडी चालवतो गाईस. गाईस तर आम्ही आता घरी आलोय. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
तुझ्या पहिला मी आलो म्हणजे तू आलाय सांगतो. सकर प्राईस, सकर प्राईस, तो पोरगा बोलला तसा सकर सकर प्राईस.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.